मी शकुंतला गव्हाणे, नरंगले अकॅडमी आणि फाउंड देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त नरंगले अकॅडमी आणि English foundation makers English school या शाळेतर्फे विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यासाठी चिमुकल्यांनी, आमच्या शाळेतल्या छोट्या छोट्या अ, चिमुकल्यांनी देशभक्ती आणि क्रांतिकारकांची वेशभूषा सादर केली. त्यानंतर या चिमुकल्यांचे जे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले होते, त्यांच्यासाठी या मुलांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शेवटी नरंगले अकॅडमी आणि फाउंडेशन मेकर्स इंग्लिश स्कूल या संस्थेमार्फत सर्व चिमुकल्यांना खाऊचे वाटप झाले.
ॲडव्होकेट प्राध्यापक प्रकाश नरंगले सर दाताळकर, संचालक, संस्थापक अध्यक्ष, नरंगले अकॅडमी व फाउंडेशन मेकर्स इंग्लिश स्कूल. आज अ, स्वातंत्र्य दिन आमच्या शाळेमध्ये फाउंडेशन मेकर्स इंग्लिश स्कूल व नरंगले अकॅडमीच्या वतीने साजरा केलेला आहोत. खरं म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनावर स्वातंत्र्यांचे विचार रुजवावेत आणि स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आपलं कार्य आणि कर्तृत्व काय आहे याची परिपूर्णता माहिती व्हावी आणि राष्ट्रीय उत्सव साजरा करण्याचा जो काही मानस आहे, गेल्या चौदा वर्षापासून आम्ही अकॅडमीच्या वतीने, स्कूलच्या वतीने अति अतिशय उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतो. याचा आगळा वेगळा आहे. आमचे विद्यार्थी जे आहेत ते सकाळी सहापासून वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये तयार होऊन येतात, आनंदाने नाचतात, गातात आणि जयघोषणाने आमचा जो काही परिसर आहे तो दणाणून सोडतात. याचा जो काही आनंद आहे, खरंच इतर उत्सवापेक्षा कितीतरी लाखपटीने अतिशय जास्त आहे. याचा आम्हाला खरंच अभिमान आहे. विद्यार्थ्यांच्या मनावर जसे शिक्षण अतिशय महत्त्वाचे आहे, त्याच प्रमाणावर आणि त्याच धर्तीवर संस्कार आणि आपली आपला जो देश आहे हा स्वा पारतंत्र्याकडून स्वातंत्र्याकडे कसा गेला, त्याची वाटचाल काय आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भारतासमोरील आव्हाने आहेत ती आम्ही उद्याचे नागरिक म्हणून कसे सामोरे जाऊ, त्या आव्हानांना कसं पेलू, याचं जे काही सर्व काही एक वेगळी वाटचाल आहे या राष्ट्रीय उत्सवाच्या माध्यमातून आम्ही साजरा करतो. आणि पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी असेल किंवा ॲन्युअल फंक्शन असेल किंवा मग अ, आपला अ, एकादश, जे मोठी एकादश आहे किंवा गुरुपौर्णिमा आहे किंवा महात्मा गांधी जयंती आहे, प्रत्येक जयंती, प्रत्येक महात्मे, जे महात्मे आहेत, विचारवंत आहेत, त्या विचारवंतांची जयंती साजरी करणे म्हणजे काय, त्या क्रांतिकारांचे विचारांचे विचार आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत आणि येणाऱ्या पिढीला त्याच्या विचारांचं जे काही सार आहे ते वाहून नेण्याची जी ताकद आहे ती निर्माण झाली पाहिजे. म्हणून हा वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम आमच्या अकॅडमीच्या वतीने, स्कूलच्या वतीने सा साजरा करतो आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी आमचे सर्व शिक्षकवृंद अतिशय हिरगिरीने, आनंदाने, उत्साहाने साजरे होतात आणि हा उत्सव साजरा करताना सर्व पालकांचे योगदान आम्हाला लाभतात. म्हणून एक नरंगले अकॅडमीची आणि स्कूलची आमची वेगळी ओळख यासाठी आहे की पालकांची भावना अशी आहे की इथे शिक्षण तर गुणवत्तेचं दिलं जातं, पण त्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन सामाजिक जाणीव आहे किंवा सांस्कृतिक काम आहे, सांस्कृतिक जे काही वर्क आहे ती विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवलं जातं, विद्यार्थ्यांना त्यातून घडवलं जातं. याची एक विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याकडून आणि आमच्याकडून या पालकांच्या मनावर एक एक सावट आहे, ती दिली जाते. त्यामुळे आम्हाला विशेष अभिमान आहे. म्हणून आज आम्ही अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहाने, आनंदाने या सर्व शिक्षकांच्या, पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या सान्निध्यात साजरा केलं. त्यामुळं तुमच्या सर्वांचे, पत्रकारांचे धन्यवाद व्यक्त करतो.